massajog गावचे सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरण CIT आणि SIT कडे गेल्यानंतर तपासाला वेग आलेला दिसून येतोय. त्यामुळे एकूण 26 दिवस फरार असलेले आरोपी सापडले. देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी surdarshan Ghule, sudhirsangale यांना पोलिसांनी पुण्यातून अटक करण्यात आली आहे. आरोपींना 14 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली. तरी पण कृष्णा आंधळे हा आरोपी अजून पोलिसांना सापडलेला नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा कृष्णा आंधळे नेमका कोण आहे आणि त्याची ओळख काय? गावकऱ्यांच्या मते कृष्णा आंधळेची ओळख वाल्मिक कराडच्या विश्वासू vishnuchate यांच्याशी झाली. त्यातूनच त्याला राजकीय आणि आर्थिक व्यवहारात काम करण्याची संधी मिळाली. मुकादम, राजकीय नेते, पक्षांचे काम करणे, व्यवहार सांभाळणे अशा कामात तो तरबेज असल्याचे गावकरी सांगतात. वयाच्या अवघ्या 22व्या वर्षीच कृष्णा आंधळेवर पहिला गुन्हा दाखल झाला. 2023 मध्येही त्याच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला होता, तरी त्याला अटक झाली नव्हती. तो बिनधास्त बाहेर फिरायचा. मागील 4 वर्षात त्याच्यावर 6 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. त्याने धारूर, ambajogai आणि केज पोलीस ठाण्यांमध्ये खंडणी, मारामारी आणि गुन्ह्यांचे प्रयत्न यांसारखे गंभीर गुन्हे केले आहेत. याआधी तो खंडणी मागणे, मारामारी करणे अशा गुन्ह्यांमध्ये सहभागी होता, असे स्थानिक पत्रकार सांगतात. आता आपण पाहूया आतापर्यंत कोणकोणत्या आरोपींना अटक करण्यात आली आणि ती कुठे करण्यात आली. यामध्ये jayraqmchate, vishnuchate, krushnaandhale, प्रतीक घुले आणि sudhirsangale आणि सुधीर घुले यांच्यावर गुन्ह्यांची नोंद आहे आणि ह्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर एवढे गुन्हे असून सुद्धा आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. यातील jayraqmchate आणि महेश केदार यांना हत्या झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अटक करण्यात आली. तर तिसऱ्या आरोपीला beed पोलिसांनी पुण्यातून अटक करण्यात आली. तर अजितदादांचा कार्यकर्ता असलेला विष्णू चाटेला देखील पोलिसांनी beed हायवेवर अटक करण्यात आली. त्यानंतर खंडणीचा गुन्हा असलेला आणि संतोष देशमुखांच्या हत्येचा मास्टरमाइंड समजला जाणाऱ्या walmikkarad यांची अटक पुण्यातून 31 डिसेंबरला झाली. त्यानंतर santoshdeshmukh यांचे लोकेशन सांगणारा सिद्धार्थ सोनवणेला देखील कल्याणमधून अटक करण्यात आली. थोडक्यात आतापर्यंत santoshdeshmukh हत्या आणि खंडणी प्रकरणातील जवळपास सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. याला अपवाद फक्त कृष्णा आंधळेच आहे. आतापर्यंत पोलिसांनी 9 जणांना ताब्यात घेतले आहे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील sudhirsangale, surdhashanghule, krushnaandhale या आरोपी गुजरातला पळून गेल्याचे सांगण्यात येत आहे. या तिन्ही आरोपींना पुढे केज न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. परंतु 9 डिसेंबर पासून 26 दिवस हे आरोपी फरार आहेत. ह्या तिन्ही आरोपींना पुढे केज न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. परंतु 9 डिसेंबर पासून 26 दिवस हे आरोपी फरार होते. यामध्ये ते कुठे गेले, कोणाशी बोलत होते, त्यानंतर त्यांचे भिवंडीनंतर त्यांचे गुजरात कनेक्शन समोर आले. पुढे जाऊन ते गुजरातला पळून गेल्याचे सांगण्यात येत आहे. पण beed सोडल्यानंतर ह्या आरोपी कुठे आणि कसे गेले, तसेच पोलिसांना कळू नये म्हणून आरोपींनी स्वतःच्या वाहनाचा वापर न केल्याचे समोर आले आहे.
जंगल शेतीच्या भागापासून त्यांनी ते 30 किलोमीटर पायी प्रवास करत बीडची सीमा ओलांडली. त्यानंतर त्यांनी खाजगी वाहनाने प्रवास करत संभाजीनगर गाठवलं. त्यानंतर ते टॅक्सी करून ते भिवंडीत आले. त्यानंतर भिवंडीत आसरा न मिळाल्याने त्यांनी थेट गुजरात गाठले. पुढे ट्रेनचा प्रवास करून ते गुजरातला पळाले. नंतर त्यांनी शिवमंदिरामध्ये मुक्काम केला. त्यानंतर तिघांनी आपला खर्च भागवत दिवस काढले. परंतु कृष्णा आंधळेचे पैसे संपल्यानंतर तिथून निघून गेला. त्यानंतर घुले आणि सांगळे हे दोघेही आरोपी पुण्यामध्ये आले. नंतर ते पुण्यामध्ये एका व्यक्तीकडून पैसे घेणार असल्याची माहिती डॉक्टर वायबसे यांनी पोलिसांना दिली होती. त्यानंतर पोलिसांनी पुण्यामध्ये सापळा रचून ह्या दोघांचीही अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार कृष्णा आंधळेवर 6 गुन्ह्यांची नोंद आहे, तर surdarshan घुलेवर 19 गुन्ह्यांची नोंद आहे. तसेच महेश केदारवर 6 गुन्हे आहेत. आता जवळपास सर्वच गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली, परंतु कृष्णा आंधळे अजून पण फरार आहे. त्याला पकडण्यात पोलिसांना अजून तरी यश आले नसून लवकरात लवकर त्याला सुद्धा पकडण्यात येईल असे सांगण्यात येते. आता जरी कृष्णा आंधळेचा ठाव ठिकाण नसला तरी त्याच्या मागे पोलीस आहेत आणि CID आणि SIT पथके सुद्धा त्याचा तपास करत आहेत. तसेच कृष्णा आंधळेचा खंडणी आणि हत्येशी थेट संबंध आहे की नाही याचा जबाब घेतला जाणार आहे. यामुळे कृष्णा आंधळे पकडला जाणे महत्वाचे ठरतं. तुम्हाला काय वाटते, कृष्णा आंधळेला पकडण्यात पोलिसांना अपयश का आलं? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या गोष्ट महाराष्ट्राची ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.